नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. तुम्हा सगळ्या रसिकांचं मनापासून स्वागत आहे माझ्या रुचिरा या चॅनेलवर. तर आज आपण भेटत आहोत ते तांदूळाच्या फेण्याच आहेत, पण त्या आपण थोड्याशा वेगळ्या रीतीने करणार आहोत, त्यामुळे त्याचीही तयारी आहे. मीठ, पालक आहे आणि जेवढं पीठ आहे तांदूळाचं तेवढाच पालक आहे, दोन मिरच्या आणि ओवा. याच्यामध्ये जिरं आपल्याला नाही घालायचंय. कच्चा असलेला पालक थोडंसं पाणी घालून मी घेते. आपण पाहतो आहोत की मिरच्या पोपटी आहेत, तिखट नाही आहेत. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि पालक चिरून घेतलेला आहे. आपण मिक्सरमधून काढलेला आहे. असा याला उत्तम रंग आलेला आहे हिरवा. आपण गाळून घेतलेला आहे. हा राहिलेला चोथा आहे, तो नाही वापरायचा आपल्याला, कारण फेणीला जो स्मूथपणा येईल तर तो याच्यामुळे येणार नाही, तंतू धागे असे दिसतील, म्हणून आपल्याला तो चाळणीवर घालायचा आहे. हिरवागार रंग आलेला आहे. कृत्रिम रंग न वापरता आपण नैसर्गिक रंगाचा वापर करणार आहोत. आपण अर्क त्याचा काढलेला आहे. पालकाच्या तांदूळाच्या हिरव्या फेण्या आपण तयार करत आहोत. आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, तर ते तीन ते चार दिवस तांदूळ भिजवून ठेवलेले होते, दळून आणलेलं आहे, चाळणीने ते चाळूनही ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये किती फेण्या होतात हेही आपण बघू शकतो. यापूर्वीचा तांदूळाच्या फेण्या हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण घेणार आहोत. तर हे पीठ मी घालून घेते यात. त्याच्याही मध्ये मी थोडंसं वगळलेलं आहे, अर्धा वाटीचंच पीठ घेतलेलं आहे. मीठ घालून द्यायचं आहे कारण पालकामध्ये आपण घातलेलं होतं. थोडासा ओवा आणि हे पीठ आता आपल्याला भिजवायचं आहे. आपण पाहतो हिरवा असा मस्त रंग आलेला आहे. याला कालवून घ्यायचंय पीठ. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, कारण आपण ते इडली स्टँडमध्ये थोडं एक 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 चमचा असं घालणार आहोत. ते पसरलं तर गेलं पाहिजे, एवढाच त्याला घट्टपणा आपण ठेवायचा आहे. म्हणजेच एक वाटी पालक, एक वाटी पीठ, याचं दोन वाटी तयार झालं. आपण याला वापरलेलं पाणी पावणे दोन. इडली स्टँड आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्याला तेल वगैरे मी काही लावणार नाहीये. एका छोट्या चमच्यानी आपल्याला हे घालायचं आहे पीठ. असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. लगेचच हे मी इडली स्टँड मध्ये ठेवते. सर्व स्टँड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण हे वाफवणार आहोत. याचा फायदा काय तर आपल्या एकाच वेळेला छोट्या छोट्या का होईना वीस एक फेण्या तयार होणार आहेत.
आपल्या हिरव्या गार अशा फेण्या तयार आहेत. आता याला जरा वेळ द्यायचा आहे वाफ येईपर्यंत. याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये एकदा वाफवलं गेलं की यात गार होऊ देणार आहोत आणि मग काढणार आहोत. पीठ जर छान शिजलं गेलं नाही तर त्या मोडल्या जातात. आपल्या फेण्या तयार आहेत. हे आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे गार पण होईल आणि या फेण्या सुटतील सुद्धा. त्या अशा आपल्याला सुईने सोडवून घ्यायच्या आहेत. अशी ही आपली वाफवलेली फेणी तयार आहे. छान आंबटसरपणा याला आलेला असतो, कारण पीठ आंबवलेलं असतं म्हणून. आधीच आपण तांदूळ पाण्यामध्ये भिजवलेले असतात, आंबवलेले असतात, त्यामुळे ही छान अशी फेणी तयार होते. एका वेळेला छोट्या छोट्या वीस मधून तयार होतील ह्या फेण्या. यालाच सुईचे पापड, वाफवलेले पापड असं म्हणतो. एका वेळेला एकदम तयार होतील हाच याचा फायदा आहे. आपण यामध्ये खसखस वापरली तरी चालेल, त्याचा छान एक स्वाद येतो. खूप नाजूकपणाने त्या सोडवायला लागतात. हे सुईवरचे म्हणून असलेले पापड, पण पुढे पुढे मी ते चमच्याने काढत गेले, ते मला सोपं पडलं. अशी फेणी सुट्टी होते. इकडे फेण्या वाळता आहेत. मी सर्व जे वाळवण आहे ते सावलीतच करते. थोडंसं वाळलं गेलं की मग टोपलीमध्ये ऊन देते एकदमच. मी सगळ्या अशा सावलीमध्ये सुकवणार आहे. या पालकाच्या फेण्या आपल्या तयार आहेत. दोन दिवसापूर्वीच आपण केलेल्या आहेत आणि त्या आता छान खडखडीत अशा वाळलेल्या आहेत. आपण बघणार आहोत त्या कशा फुलत आहेत ते. आणखी एक म्हणजे की एक वाटी आपण पीठ घेतलेलं होतं, त्याला एक वाटी पालकाचा रस होता, त्याच्यामध्ये साधारणपणे इडली स्टँड पन्नास एक ह्या फेण्या तयार झाल्या. त्या कशा झाल्या आहेत हे पाहण्याची उत्सुकता तुमच्याबरोबर मला सुद्धा खूप आहे. कोणतीही गोष्ट एकदम करण्यापूर्वी आधी थोडीशी करून बघायची, म्हणजे खात्रीशीर ती चांगली झाल्यावरच आपण करू शकतो.
अशा आपल्या चवीला एकदम सुंदर असलेल्या तांदुळाच्या पालकाच्या फेण्या तयार आहेत की ज्या आपण इडली स्टँडमध्ये तयार केलेल्या आहेत. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल याची खात्री आहे. तर अशा ह्या आपल्या खमंग अशा झालेल्या तांदूळाच्या पालकाच्या फेण्या आपल्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा जरूर करून बघा. धन्यवाद. हे सुईवरचे आहेत म्हणून असलेले पापड, पण पुढे पुढे मी हे आपल्या छानशा फेण्या.